अंडरवर्ल्ड डॉन छोटा शकीलचं बेळगाव कनेक्शन उघड झालंय. दोन वर्षांपूर्वी बेपत्ता असलेल्या रोहन रेडेकर या तरुणाचा खून छोटा शकीलचा हस्तक रशीद मलबारीनंच केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. पंचवीस वर्षीय रोहन हा चिंचेचे व्यापारी सुरेश रेडेकर यांचा मुलगा होता. रोहनच्या खंडणीसाठी खून करणारे तिघेजण बेळगाव पोलिसांच्या हाती लागल्याची माहिती मिळते. रोहनचा मृतदेह चोरला घाटात मिळाला असून खंडणीचे पैसे द्यायला तयार असूनही रशीद मलबारीच्या साथीदारांनी रोहनचा खून केल्याचं कळतंय. पर्यावरण मंत्री रामदास कदमांच्या नावे खंडणी वसूल करणाऱ्या मुख्य सूत्रधाराला वर्ध्याच्या पुलई इथून अटक करण्यात आली आहे. मनोज मानवटकर असं अटकेत घेण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव आहे. मनोज मानवटकरनं पर्यावरण मंत्री रामदास कदम यांच्या कार्यालयातील टायपिस्टला सोबत घेऊन वाळू ठेकेदाराकडे दहा लाखांची खंडणी मागितली. फोनवरून वाळू ठेकेदार गजानन खंडार यांना काय धमकी द्यायची हे सुद्धा मानवटकरनं कदमांच्या टायपिस्टला सांगितलं. भीतीपोटी वाळू ठेकेदारानं मानवटकरला पन्नास हजार रुपये दिले सुद्धा. त्यानंतर याबद्दलची तक्रार आधी अमरावती आणि त्यानंतर मुंबई पोलिसांना मिळताच हे प्रकरण उजेडात आलं. नागपुरातील अजिंक्य नासरेच्या अपघाती मृत्यू प्रकरणात नऊ महिने निष्क्रिय राहिलेले पोलीस आता अचानक सक्रिय झालेत. पोलिसांनी अजिंक्यच्या आई वडिलांना आजवर कधीही न दिलेली माहिती देणं सुरू केलंय. अठ्ठावीस जुलै रोजी सेमिनरी हिल्स ते जुना काटोल नाका चौकादरम्यान झालेल्या अपघातात चार्जशीट दाखल करत असल्याची माहिती पोलिसांनी नासरे कुटुंबियांच्या घरी जाऊन दिली आहे. तसंच अपघाताच्या दिवशी घटनास्थळी असलेल्या पोलीस व्हॅनचा चालक नरेश खांबलकर विरोधात निष्काळजीपणानं व्हॅन चालवण्याचा गुन्हा पोलिसांनी नोंदवल्याचं सांगितलं. दरम्यान खांबलकरसह इतर तीन पोलीसही घटनेच्या वेळी होते असं अजिंक्यच्या आईनं म्हटलं. अकोल्यातील अकोट फैल भागातील एका सावकाराच्या घरावर छापा मारण्यात आलाय. संतोष भोसले असं सावकाराचं नाव असून त्याच्या घरातून एक कोटीच्या व्यवहारांची कागदपत्र जप्त करण्यात आली आहेत. संतोष भोसले या सावकारावर अकोट फैल पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. गेल्या महिन्याभरापासून अकोला उपनिबंधक कार्यालयानं अवैध सावकारांच्या विरोधात धडक मोहीम सुरू केली आहे आणि या कारवाईत अकरा सावकारांवर कारवाई करण्यात आली आहे. नागपूरच्या कन्हान गावात काल भर दिवसा दरोडा टाकण्यात आला. गोळीबार करून चार दरोडेखोरांनी वीस लाख रुपयांचं सोनं आणि दागिने लुटून नेले. कन्हान गावातल्या अमित ज्वेलर्सवर दरोडा टाकण्यात आला. लूट करण्याआधी दरोडेखोरांनी दुकानावर गोळी झाडली, ज्यात त्यांच्या पायाला गोळी लागून ते जखमी झाले. लूट करून चारही आरोपी फरार झाल्याचं समजतंय आणि त्यांना शोधून काढण्याचं आव्हान आता पोलिसांसमोर आहे.
धुळ्यातल्या ट्रक चालकांमधल्या वादाचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. यात मुंबई आग्रा महामार्गावरच्या सोनगिरी टोल नाक्यावर दिवसाढवळ्या एका ट्रक चालकानं तलवार उगारली आहे. भांडणाच्या दरम्यान ट्रक चालकानं रागाच्या भरात तलवार उगारून तो समोरच्या ट्रक चालकाच्या अंगावर धावून जाताना या व्हिडिओत दिसतोय. हा सगळा प्रकार टोलनाका कर्मचाऱ्यांच्या लक्षात आला आणि त्यानंतर त्यांनी संबंधित ट्रक चालकाला ताब्यात घेतलं.